CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माननीय नामदार श्री एकनाथभाई शिंदे साहेब, बुरुड समाजाला स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ द्या. या मागणीचं निवेदन नांदेड जिल्हा बुरुड समाज युवक संघटनेच्या वतीने आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथभाई शिंदे साहेब यांना नांदेड येथे देण्यात आले. यावेळी आमदार श्री हेमंतभाऊ पाटील साहेब, शहर प्रमुख तुलजेश यादव, नांदेड जिल्हा बुरुड समाज युवक संघटनेचे अध्यक्ष शाहू बाबूराव वासमवार, साईनाथ गुडमलवार, सिडको व्यंकट महाराज गुळवे, साईनाथ नागेश्वर, गणेश वासमवार, गोविंद सोनवणे, माधव गुळवे, समाधान सोनवणे, राजेश देवके, गणा सोनवणे, सोनू सोनवणे. आपला विश्वासू शाहूजी बाबूराव वासमवार, अध्यक्ष, नांदेड जिल्हा बुरुड समाज युवक संघटना. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी ओमकार पोतलवाड.
नांदेड जिल्हा बुरुड समाज युवक संघटनेच्या वतीने बुरुड समाजाला स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ मिळवण्याकरिता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाई शिंदे साहेब नांदेड येथे आले असता त्यांना आज युवक संघटनेच्या वतीने स्वयं भेटून त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि साहेबांनी आम्हाला पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे की बुरुड समाजाला महामंडळ देणार म्हणजे देणार. त्याबद्दल महायुती सरकारचे आम्ही मनापासून धन्यवाद देतो आणि एकनाथ शिंदे साहेबांनाही आम्ही धन्यवाद देतो की आमच्या बुरुड समाजाला स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ लवकरात लवकर घोषित करावे ही नम्र विनंती साहेबांना. जय.